टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हॅलो.
हां.
हां, काय विषय म्हणला?
अं, ते माझं शेतीचं मॅटर आहे भाऊ.
कुठून बोलतोय तू?
मी शिरपूर.
शेटपूर कुठं आला?
अं, मंठा तालुका, जिल्हा जालना.
मंठा तालुका, जिल्हा जालना का?
हां.
बर, काय विषय मला जरा समजून सांग.
माझ्या आजोबानं सात एकर काहीतरी गुंठे जमीन घेतली होती भाऊ. हा.
बर, हां.
त्यातली माझ्या चुलत्याच्या नावानं तीन एकर केली
बर. बर.
आणि माझ्या नावानं तीन एकर सात गुंठे केलेली आणि आजोबाच्या नावाने एकर भरी.
हं. आजोबाच्या नावानं?
एकर भरी.
बर.
आजोबाची जमीन ही चुलता खातो आणि माझी जमीन एकर भर चुलता खातो.
बर. बर.
हम्म, तर मग त्याच्यासाठी मी माझं शेत माझ्या ताब्यात होतं पहिलं ना, त्यांनी मारून सण्या आम्हाला धमकी देऊन सण्या तिकडे येऊ देत नाही वावराकडे, काय नाही.
हं.
मला माझ्या ताईचं लग्न करायचं होतं, तर मग आम्हाला विक्री करण्यासाठी मग आम्ही बंदोबस्त मागितला, तर आज आज उद्या उद्याच करत आहे ते.
हं, हं. हं. मग?
तर ते आज आज उद्या उद्याच करत आहेत, तर असे चार पाच महिने झाले घुमवले.
कोण आहे, कोण पैसे घेतलाय का स्वतः पोलीस?
हा, पोलीस स्टेशनचे.
नाव काय त्यांचं?
आमटे सर.
अनिकेत?
आमटे.
अनिकेत आमटे सर.
नाही, आमटे सर, सतीश आमटे.
Satish Amte का पोलीस कॉन्स्टेबल आहेत का ते?
अं, नाही, ते असेच मॅटर सॉल्व करते नाही.
मॅटर?
हम्म.
हां.
ते शेतीचे मॅटर आहे, ते ते सॉल्व करतेच नाही.
बर.
हम्म.
शेतीचे विषय सॉल्व्ह करतात?
हा.
म्हणजे काही कळालं नाही मला. तू तुझं नाव कृष्णा ना?
कृष्णा महादेव फपाटे.
कृष्णा, म कृष्णा मला एक सांग, तुला शेतीच्या विषयाबद्दल तू पोलिसाकडे मदत मागण्याला गेला तू, तर तू मला एक सांग की त्यामध्ये तुला पैसे द्यायची काय गरज झाली?
हा. हा. अं, तर ते म्हणी अं, पैसे भरणं लागतात म्हणे भाऊ.
कोण म्हणले असं तुला?
अं, ते आमटे सर म्हटले.
आमटे?
हा, सतीश आमटे.
नाही नाही नाही, चुकीचं आहे, असं नसतंय मित्रा. पैसे भरायचे नसते, तुला मदत पाहिजे. आपण पोलीस डिपार्टमेंट हे सगळ्यांना सहकार्य करण्यासाठी राहतात, असं येड्यासारखं नाही. पैसे तिथं पैसे कशाबद्दल दिला तुला ते विचारतोय मी.
अं, सर तर ते म्हणे तुम्हाला ते फी भरणं लागते म्हणे आमची.
नाही नाही नाही, हे चुकीचं आहे.
ते बंदोबस्ताची फी भरणं लागते म्हणून घेतले.
पोलीस होतं का दुसरं कोण होतं?
पोलिसच आहेत सर ते.
हां, तू शाळा किती शिकलास?
मी माझी बारावी झालेली.
बारावी झाली मित्रा तुझी. मग तुला कळत नाही का पोलिसाला पैसे कशाचे लागतात रे, मला सांग. अरे पोलीस हे पोलीस कशासाठी, पोलीस नाव कशासाठी असतं तुला माहिती आहे का?
ऐकून घे, सगळ्यांना आपले जे कंप्लेंट असते कंप्लेंट बघून हे सगळ्यांना मदत करत असतात, सहकार्य करतात, त्याचं पूर्ण चौकशी करून.
ते
तू पैसे तू कशाला दिलास? किती पाच हजार रुपये रोख दिलास का फोन पे केलास?
नाही, रोख दिले भाऊ.
रोख फोटो बिटो काढून घेतलास का फोटो पैसे दिल्यावर?
नाही भाऊ.
हां नाही.
नाही नाही
मग आता त्याने पैसे घेतले म्हणून तुला सा- खरं बोलेल का तुला?
नाही ते म्हणतात ना करतो म्हणतात नुसते, पण लांबा लांबी करायला.
त्यांचं रेकॉर्डिंग पाठवलंय का तू?
हा, त्यांची रेकॉर्डिंग.
हम्म, हम्म.
हम्म.
अच्छा. हम्म. त्यानं आता काय म्हणतोय मग नेमकं?
ती येतोच म्हणते तर अजून दोन तीन दिवस थांब म्हणते, दोन तीन दिवस दोन तीन दिवस चार पाच महिने झाले भाऊ आता.
हम्म.
हम्म.
दोन तीन महिने असतं म्हणजे किती पैसे झाले देऊन, पैसे किती दिवस झाले तुला?
आता दिवाळीच्या अगोदर दोन महिन्यांनी दिले होते.
तुमचं मॅटर काय होतं शेताचं?
शेताचं मॅटर असं आहे भाऊ, मी तुम्हाला कागदपत्र टाकू का?
म्हणजे कागदपत्र टाक, काय हरकत नाही. म्हणजे तुमचे भावकी वगैरे त्रास देते का तुम्हाला?
हा हा भाऊ, किती त्रास देते.
भावकी त्रास देत आहे त्यासाठी तुम्ही पोलिसांची मदत मागण्यासाठी गेलो आणि पोलीस पैसे तुझ्याकडून खाल्ले का?
हा हा
असं तुझं म्हणणं आहे का?
नाही घेतले सर, माझ्या भाऊ माझ्याकडून
हां,
घेतले त्यांनी माझ्याकडून पाच हजार.
पाच हजार घेतलेत?
हा, तर ते म्हणे बंदोबस्तसाठी लागतात म्हणे.
हां. बंदोबस्तासाठी लागते म्हणले पाच हजार रुपये घेऊन दिवाळीच्या आधीच पैसे घेतले तुझ्याकडून हं? मग आता आजपर्यंत तुला का बरं मदत केली नाही?
हा
ते समोरचे भावकी तुला त्रास देत आहे का नाही?
हा, तिकडे आम्ही शेताकडे जात नाही भाऊ, माझी जमीन पडीत आहे तरी बी येत नाही ती.
देत आहेत ना? एवढ्यातच नाही.
हा, माझ्या ताईचं लग्न करायचं बघा आता.
मग सगळं कोणाच्या नावावर आहे जमीन?
माझ्या नावाची.
तुझ्या नावाची आहे जमीन ना?
हा.
मग आता कोण करून खातोय त्याच्यावर?
एक एकर त्यांनी ताब्यात घेतली, वडिलाला आजोबाला आजीला मारलं होतं मागं, तर त्यांनी ताब्यात घेतली आणि आता आम्ही पेरत होतो तर मग आज दोन वर्ष झाले पडित भाऊ.
हां. मग तू तुझं माझ्या माझं कॉन्टॅक्ट तुझ्याकडे येऊन किती दिवस झाले?
आता दोन तीन महिने पण म्हटलं ते सर म्हणे करतो करतो कोणाला सांगू नको म्हणे.
अरे तुझ्याकडे माझा कॉन्टॅक्ट येऊन किती दिवस झाला ते विचारतोय बाळा तुला.
बरेच दिवस झाले भाऊ.
मग तू नालायक, तुझ्या एवढं नालायक माणूस कोण नाही. मग तुला मला सांगा, तुझ रोज माझा पर्सनल नंबर तुझ्याकडे आलाय, तुझं नशीब चांगलं आहे.
हा भाऊ, ते मी एकदा कॉल
मग तुला फोन करून बोलता येत नाही का रे येड्यासारखं?
एकदा एकदा मी कॉल केला होता पण तुम्ही काय उचललाच नाही भाऊ.
कधी केला होता? ह्या नंबरवर का दुसऱ्या नंबरवर?
हे सत्तर दोनशे.
दुसऱ्या नंबर, हा दुसऱ्या दुसऱ्या नंबरवर केला असतो.
हा, त्याच्यावर केला होता.
दुसऱ्या मी तेव्हा ऑफिसमध्ये असतो तेव्हाच ऑन करत असतो नंबर तो, तेव्हा उचलत असतो मी. का तुला कळत कळायला पाहिजे ना बाळा, असं काय येड्यासारखं रे?
हा
हां, डायरेक्ट बोलायचं ना मला, असं काय रे?
हा
हं?
भाऊ, मी तुमच्या भेटीला बी येतो तिकडे.
हां,
तुमच्या भेटीला बी येतो तिकडे.
भेटीला कुठं?
हा, कागदपत्र घेऊन तुमच्याकडे.
भेटायला येणार होतो का तू?
हो.
अरे मित्रा काय हरकत नाही, भेटायला ये, पण तुला थोडं तर अक्कल पाहिजे रे. बारावी शिकलास तू, तुला पैसे कशाचे द्यायला, तू का बरं दिला पैसे त्यांना तू? बरं ठीक आहे, पैसे दिलास ते मान्य केलो मी. हां, पैसे देऊन तू दिवाळीच्या अगोदर पैसे दिला, आजपर्यंत तुला पैसे पोलिसाकडून तुला मदत पण नाही, नुसतं तुला फिरवा फिरवा बरं ना?
हा. हा बरोबर.
बघ असं असते कुठे का, चुकीचं आहे ना.
याच्या अगोदरही वडिलाला मारलं होतं ते बी असंच भाऊ असंच दाबादाबी केली.
हां, कोण मला वडिलांना मारले तुझ्या?
हा माझ्या वडिलाला, आजोबाला, माझ्या चुलत्याने.
कोण मारले होते? बरं, मग त्यावेळेस पोलीस कंप्लेंट काय ॲक्शन घेतली नाही?
हा ऑप्शन घेतली होती पण ते म्हणे याच्यानंतर हो ॲक्शन
ॲक्शन ॲक्शन ऑप्शन नाही, ॲक्शन. Police complaint police complaint केलं होतं त्यावेळेस तुम्ही?
केलं होतं भाऊ पण हो.
काय ॲक्शन घेतली नाही? बर
हा त्यावेळेस ते म्हणे आम्ही आता त्यांच्या वाटे जाणार नाही असं करून मिटून घेतलं. आणि आता परत परत चालू झालं भाऊ.
बर. आणखीन परत चालू झालं.
हा आणि इथं मंठामध्ये अपील बी केलं होतं. मी तुम्हाला सगळे कागदपत्र टाकतो.
हं,
मंठामध्ये कोर्टात अपील बी केलं होतं त्यांनी, तर तो बी निकाल आपल्याच बाजूने लागला आणि जालन्याचा बी आपल्याच बाजूने लागला.
हं. बर. जालन्याचं आपल्याला बघून लागलं.
हा आणि तरी पोलीस स्टेशनचे सहकार्यच करणं भाऊ.
हं. पोलीस स्टेशन सहकार्य करा.
हम्म.
बर बर
आज ये उद्या ये, आज ये उद्या ये, चक्रा मारून मारून बेजार
बर. आज ये उद्या ये नुसता चक्रा मारून मारून
बेजार करून टाकले.
बेजार करून टाकले. बर. हं, आहे का ते पोलीस नाव काय म्हणलं तू?
Satish Amte sir,
Satish Amte. कुठला police station?
Mantha police station.
Mantha police station. तुझं गाव कुठला?
मी शिरपूर.
शेरपूर.
हा
विशेरपूर का शेरपूर?
शिरपूर
शेरपूर तालुका मंठा, जालना जिल्हा.
मंठा. हा
बर ठीक आहे. आणि तुझं पूर्ण नाव?
कृष्णा महादेव फुपाटे.
कृष्णा महादेव खुपाटे.
फुपाटे फुपाटे.
फुकाटे का? फुपाटे. बरं ठीक आहे, सांगतो साहेबांचा नंबर बघतो मी. पैसे घेतले ते घेतले, काय हरकत नाही, जाऊ दे सोड, पैसे घेऊ दे त्याने, पण त्यामुळे तुला मदत तर केली पाहिजे ना.
नाही मदत नाही केली भाऊ. ते आता आज आज उद्या उद्या लगेच.
ठीक आहे, नंबर सांग. ते पैसे रिटर्न. टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सतीश आमटे का?
हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना.
ते कृष्णा फुपाटेचा काय विषय?
काहीच नाही.
त्यांची कंप्लेंट आली माझ्याकडे, त्यांच्याकडून काय पैसे घेतलात म्हणजे दिवाळीच्या अगोदर तुम्ही त्यांना काय तर शेतीच्या विषयाबद्दल त्यांना बंदोबस्त देता, मदत करता म्हणून, आणि आजपर्यंत त्यांचं कामं पण मदत पण नाही केलं आणि पैसे पण परत देत नाही म्हणे, काय विषय?
सकाळी बोलतो सर आपल्याला. सकाळी बोलतो आपल्याला.
काय म्हणता साहेब?
सकाळी बोलतो, रनिंगमध्ये आहे थोडं.
मला दोनच मिनिट वेळ द्या, मला पण वेळ नसतो वेळ सकाळी पण बोलायला.
मी रिटर्न कॉल करतो ना आपल्याला.
काय काय?
मी रिटर्न कॉल करतो.
चालेल चालेल, करा लवकर.
हो, रनिंगमध्ये आहे थोडं.
चालेल, लवकर करा.
काय विषय मुलाचा त्या?
काय हॅलो, ते काय होतं माहिती का, मधातमध्ये त्यांचं होतं पोलीस संरक्षणाचं.
हम्म. हम्म.
हा, तर त्या मधात ते म- मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण याच्यामध्ये ना कोणालाच बंदोबस्त देता आला नाही. तर या हप्त्यात त्यांचं काम होऊन जाईल.
कशाचा बंदोबस्त? काय बंदोबस्त मला सांगा.
त्यांना शे- शेतीचा बंदोबस्त आहे त्यांचं काहीतरी ते.
शेतीच्या बंदोबस्त मध्ये आरक्षणचा काही विषय आणि ते ओबीसी समाजाचा काय विषय?
अहो आता आम्हाला आम्हाला पण भरपूर का बंदोबस्त असते. हा, असं थोडंच आहे बरं.
नाही नाही ते मी काय म्हणतोय सतीश आमटे साहेब, कॉन्स्टेबल कुठला कुठलं पोस्ट आहे तुमच्याकडे?
हां हां Mantha police station,
Mantha police station. कुठलं बीट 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 कुठलं आहे तुमच्याकडे?
गोपनीय शाखेत काम बघतो.
अच्छा, बरं ठीक आहे. मी पोलीस डिपार्टमेंटचंच काम करतोय, महाराष्ट्रभर नाही तर पूर्ण भारतभर आहे. आणि तुम्ही जे करताय ना साहेब, चुकीचं आहे.
हां हां हां.
तुम्ही त्यांच्याकडून पाच हजार रुपये घेताय आणि त्या मुलाला आजपर्यंत तुम्ही त्याला दिवाळीला पैसे घेतले, ठीक आहे मान्य केलं.
चुकीचं नाही मालक, ऐक.
तुम्ही पाच हजार रुपये घेतलं, ठीक आहे मान्य केलं मी. पण त्याला ते काय तर सहकार्य तर झालं पाहिजे ना त्याला.
अहो मालक ऐका ना, ऐका ऐका ऐका, आम्हाला ऐका ना, माझं तर ऐका ना.
दिवाळीच्या आधी साहेब मी काय म्हणतोय, एक मिनिट आहे.
तुम्ही पोलिसांना सहकार्य करायची भावना ठेवता ना, बरोबर ना?
बरोबर बोला. बर.
या हप्त्यामध्ये त्यांचं काम होऊन जाईल. हो, या हप्त्यामध्ये त्यांचं काय रीतसर जे असेल ना, फीज भरून त्यांना पोलीस संरक्षण देऊन टाकू आपण.
काय काय? पोलीस संरक्षण तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटकडून द्या आणि अ, नाही दिलं तर साहेब मला आज त्यांनी माझा नंबर त्याच्याकडे भरपूर दिवसापासून, पण हरामखोर मुलगा तो मला कॉन्टॅक्ट केला नाही आजपर्यंत, कारण का की त्यालाच माहिती आहे.
नाही, तसा काही विषय नाही, तसा काही विषय नाही.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जे पोलीस डिपार्टमेंटचं नाव खराब करू नका. आणि दुसरी गोष्ट, मला आणखीन मेन मुद्दा बोलायचा आहे, तुम्ही पैसे घेतला त्याच्याबद्दल मला काही नाही, पण जे घेतलात ना पैसे तुम्ही त्याला कामं करा.
अहो मालक, पैसा पैसा ऐका ऐका, पैसा आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही घेतला, ऐका. हा हा पैसा त्यांनाच फीज भरून देणार आम्ही. आम्हाला त्यांचा एक रुपया पण नका आहे, आम्हाला एक रुपया पण नका त्यांचा.
नाही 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 मला एक सांगा, पैसे डिपार्टमेंट पैसे घेतात का बंदोबस्तसाठी?
हॅलो,
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सांगा, महाराष्ट्र नव्हे तर दुसरं डिपार्टमेंट मला सांगा, दुसऱ्या राज्यामध्ये सुद्धा
हां हां हां.
सुरक्षा देण्यासाठी डिपार्टमेंट पैसे घेतो का?
बिगर फीज भरल्याशिवाय आम्ही कोणाला संरक्षण देत नाही सर. हां
कशाची फी फीस भरण्यासाठी?
हां, पोलीस संरक्षणाची फीज भरल्याशिवाय बंदोबस्त प्रोव्हाइड करत नाही आहे.
कुठलं? अहो सर, कुठल्या कायद्यामध्ये आहे?
हां,
कुठल्या कायद्यामध्ये आहे?
आता आम्ही आता तुम्हाला ज्यावेळेस आम्ही त्यांना बंदोबस्त देऊ ना, आम्ही त्यांना रिसिप्ट देऊ.
नाही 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 हे साहेब चुकीचं करताय तुम्ही.
आम्ही ऐका ऐका, आम्ही त्यांना फीज भरल्याची रिसिप्ट देऊ. कोण्या पण ठिकाणी कुठं पण चौकशी करा.
नाही नाही, कारण मी पोलिसांचं खूप आदर करतोय, लक्षात ठेवा, तुम्ही चुकीचं बोलताय.
हां,
मला सांगा, कुठलंही पोलीस डिपार्टमेंट थ्रू पैसे घेऊन सुरक्षा देत नाही आणि तुम्ही नाव खराब करत आहे बघा पोलिसांचं. मी खूप आदर करतोय तुमचं, वाटल्यास तर तुम्ही माझ्या नावाने माझ्या नावानं तुम्ही यूट्यूबला सर्च करा, मी कोण बोलतोय आणखी तुम्हाला बोलतोय ऐकून घ्या साहेब, मी काय बोलतोय.
ऐका फॉर्मॅलिटी ऐका ऐका सर, ऐका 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 सर, आम्ही पण ऐका ऐका, हे बघा, ऐका एक ऐका, ही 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 गोष्ट आम्ही कुठं पण तुम्हाला प्रूफ करून देऊ की बिगर फीज भरल्याचे पोलीस संरक्षण शेती शेतीसाठी देत नाही आपण.
हे चुकीचं करताय सरासर तुम्ही. आता मी तुम्हाला पहिले दोन गोष्ट बोललो. नाही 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 नाही, हे कायद्यामध्ये असं नाहीच कायद्या.
हे हे फक्त एखादी सामाजिक संस्था वगैरे असेल, मोर्चा वगैरे असेल काही, याच्यासाठी आपण कोणती फीज हे करत नाही.
अहो त्यांच्या सामाजिक संस्थेचा विषयच नाही ना, त्यांच्या शेतीचा विषय आहे ना, शेतीच्या विषयासाठी त्यांनी.
बरं त्यांना ऐका, जे रितसर असेल ना तो त्यांना बंदोबस्त देऊ आपण या हप्त्यामध्ये. त्या मला सुट्ट्या वगैरे
हां, मग असं बोला ना साहेब. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही पैसे घेतला ते तर ते काय आहे ते विषय, घेतलात पैसे बरोबर, पैसे घेतलात, पण हे तुम्ही कसं माहिती आहे का फीस, अहो साहेब कुठल्या फीस, काय येड्यात काढता येड्यासारखं.
पैशाचा पैशाचा विषय हे बघा, त्यांना फीज फीज भरून.
अहो मी कोण बोलतो तुम्हाला माहिती आहे का? काय बोलतोय तुम्ही येड्यासारखं?
हो ओळखतो सर, मी आपल्या नावानं ओळखतो आपल्याला.
कायद्यासाठी मला नावाला ओळखता ना, मग चांगलं चांगलं मी सगळं तुमच्यासाठी काम करतोय.
हां
अर्धा अर्धा फोन करा तुम्हाला, अर्धा तिथे माझे पोरं कार्यकर्ते पाठवून तुम्हाला मदत करीन मी.
हो
पण असं सरासर खोटं बोलू नका, हे लक्षात घ्या.
बरोबर. त्यांना ऐका, त्यांना कोणत्याही कोण कोणत्याही गोष्टीची त्यांना त्रास होणार नाही.
डिपार्टमेंट पैसे घेत नाहीत. पोलिसांचा आदर करतो आणि पोलिसांचं मी खरं नाव खराब करत नाही मी. कारण का माहिती आहे का, पोलिसांचं नाव खराब तुम्ही करताय बाबा सर. कशामुळे माहिती आहे का, तुम्ही डायरेक्ट सुरक्षेसाठी पैसे घेतले म्हणलं, अरे बाप रे, हे चुकीची गोष्ट आहे.
तर
<laughs> काय हरकत नाही, मी तुम्ही पोलीस पैसे घेतले ना, मग ठीक आहे, त्यांना सुरक्षा कधी देणार त्यांना सांगा, त्यांना मदत कधी करणार त्यांना?
पण त्यांना ह्या ह्या हप्त्यामध्ये ऐका, या हप्त्यामध्ये ते या हप्त्यामध्ये ह्या आता माझा चार पाच दिवस सुट्ट्याच होत्या. हा लगातार सुट्ट्या आहे.
बर
आता उद्याच्याला ऑफिस चालू होईल. ह्या हप्त्यामध्ये त्यांना आपण प्रोव्हाइड करू.
बर,
हो हो
त्यांना सहकार्य करा. तुम्ही पैसे घेतला ना, ठीक आहे, पैसे घे तुम्ही घ्या, त्यांना सहकार्य करा, त्यांचं काम करून टाका साहेब.
हो काही काही प्रॉब्लेम नाही. पैशाचा विषय नाही आहे सर, पैशाचा विषय नाही सर.
ठीक आहे, तुम्ही म्हणता ना पैशाचा काही विषय नाही, मग त्यांना काय ते सहकार्य करा, मदत करा त्यांना.
हो.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आता त्यांना काय सांगायला मला माहिती आहे का, सुरक्षेसाठी आम्ही प्रत्येक पैसे घेतो म्हण.
हां
अरे बाळा, चुकी तू चुकीचं केला, असं नसते.
हां ते तसंच करलं.
सुरक्षेसाठी तुला येड्यात काढले त्याने, पैसे कोण घेत नसतात. मी चांगलं पोलिसांचा आदर करतो, मी पोलिसांचं मी गाजून हा मन गाजून बोलतो की मी खरंच पोलिसांसारखं काम करतो, त्यांच्या त्यांचं मी त्यांना पण सहकार्य करतो कामामध्ये मी त्यांचं.
हा ना.
आता त्यांचंच काम आहे ना हे, बरोबर.
हा हा
आता मग त्यांनी चुकीचं काम करायला, ते पोलिसांचं नाव खराब करायला त्यांना मला वाईट वाटायला ते. पोलीस महाराष्ट्र पोलीस ऐकून घे, महाराष्ट्र पोलीस हे आपलं कुठल्याही राज्यामध्ये नाही असलं चांगलं काम करणार.
भाऊ एक आहे ना
आपलं महाराष्ट्र पोलीस चांगलं काम करतात, पण एक एक असे लोक असतात ते महाराष्ट्र पोलीस पोलिसांचं नाव जे चांगलं गरोगरू कामचं काम करतात त्यांचे असे लोक नाव खराब करतात ते.
भाऊ, इथं एक पहिल्या वेळेस आमचे भांडणं झाले होते, त्यावेळेस आम्ही अर्ज केला होता. तिथं खोटे पंचनामे करून सना माझ्या वडिलाकडून जरा भोळे सर आहे, माझ्या वडिलाला काय वाचतात नाही.
जाऊ दे सोड, आता काय कर, त्यांनी मदत केले तर केले, नाही का मला काय देणं घेणं नाही. त्यांनी म्हणते मदत करतो म्हणून त्यांनी तुला सहकार्य करणार नाही, ते विषय सोडून टाक आता. आणि मी मदत करतो, तू घाबरू नको.
हा.
आता दुसरी गोष्ट,
भाऊ त्यांचाच फोन आला मला डबल. हा
त्यांचं आलंय का फोन उचलूच नको, जाऊ सोड आता, ते विषय सोडून दे. हां, ते आलं तर फोन आला तर बोला, मदत केली तर बरं, नाही मदत केली तर बरं नको, ते विषय सोडून दे.
हा हा हा
दुसरी गोष्ट, तुला कुठे काय मदत लागेल सांग, मी मदत करतो तुला. आता तुझं जे फॅमिलीचा विषय आहे बरोबर, फॅमिलीचा विषय मी मिटवतो.
हा
असल्या विषय माझ्याकडे रोजचे हजार येतात ना, तुला कळत नाही का रे मला फोन करायला? काय नालायक माणूस आहेस तू.
मी दोन वेळेस फोन केला होता, पण तुमचा फोनच नाही घेतला मला, त्याच्यामुळे परत फोनच नाही.
फोन नाही घेतला नाही, ते not reachable लागला असेल त्यांना, बरोबर. ठीक आहे, काय हरकत नाही, मिटवू आपण. तुझे चुलते कोण आहेत ते, नाव काय चुलत्याचं?
सखाराम लहान फुफाटे.
अच्छा, कुठे असते ते?
ते आमच्या घराबाजूलाच घर आहे.
घर.
आमच्या घरासमोर पुन्हा त्यांनी आडवं घातलं घर, तर आम्ही आता शेतात येऊन राहिलो त्यांच्या भांडणामुळे.
हां हां हं, हं.
बरं ठीक आहे. त्यांनी शेतात, तुम्ही शेतात राहता ना, त्यांनी घरात राहतात का? ठीक आहे, काय नको विषय घेऊ नको वाटल्यास.
हां, ते तिथे.